सावरकर का क्या संदेश? एकच ध्येय, एकच आशा, एकच ध्येय, एकच आशा. करके रहेंगे, करके रहेंगे, करके रहेंगे, करके रहेंगे. न हाजी का न काजी का, न हाजी का न काजी का. अगर जम्मू कश्मीर.
चाळीस वर्ष हिंदू महासभेच्या वतीने ही मशाल मिरवणूक निघते. आपली सिंधू नदी, आपलं लाहोर, आपलं कराची, आपलं रावळपिंडी, आपला हिंदुस्थान मुसलमानांनी आपल्यापासून हिरावून नेला. या घटनेची आठवण फक्त हिंदू महासभा सांगते. सावरकरांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस हसके लिया पाकिस्तान लडके लेंगे हिंदुस्तान अशी घोषणा जात्यंध मुसलमानांनी केली, त्याला उत्तर म्हणून सावरकरांनी उत्तर दिलं की एक धक्का और देंगे आणि पाकिस्तान तोड देंगे. आम्हाला तुम्ही छळा आणि पळवून आमच्याकडनं आमचा प्रदेश हिसकावून घेतलाय, तो आम्ही एक दिवशी परत मिळवू, हे स्वातंत्र्यवीर सा-, सावरकरांनी निष्ठावून सांगितलं. त्याला ही घोषणा आहे. मित्रांनो, या घटनेची आठवण फक्त हिंदू महासभा ठेवते. आपल्याला आपली सिंधू नदी परत मिळवायची, आपल्याला आपलं लाहोर परत मिळवायचंय. या घटनेची आठवण आपल्याला यावी आणि याचं शपथबद्ध व्हावी यासाठी मिरवणूक असते. जगाचा इतिहास असा आहे, ज्यू नावाचा एक धर्म आहे. या ज्यूंना जगातनं एक हजार वर्ष अत्याचार करून हाकलून दिलं जात होतं. सगळ्या जगामध्ये ज्यूंची अवहेलना होत होती, ज्यूंची कत्तल होत होती. जर्मनी असो, ब्रिटन असो, फ्रान्स असो, अमेरिका असो, पण प्रत्येक ज्यू म्हणायचा मी माझ्या राष्ट्रात पुढच्या वर्षी भेटीन. असं एक हजार वर्ष त्यांनी उराशीत आपलं स्वप्न बाळगलं होतं आणि अखेर त्यांनी इस्रायलची निर्मिती केली. आज इस्रायल असं एक प्रगत राष्ट्र आहे की चौदा मुस्लिम राष्ट्रांनी वेढलेलं आहे. इस्रायलची फौज निघली की एक साथ चौदा मुस्लिम राष्ट्र शरण येतात. मुसलमान हा राक्षसांचा धर्म असं मानला जातो. त्या राक्षसांना काबूत आणायसाठी हिंदूंनी एक झालं पाहिजे आणि आपली जी भूमी हिसकावून नेलेली आहे, आपली पवित्र सिंधू नदी आपल्यापासून नेलेली आहे, आपलं लाहोर, आपले ढाका, आपलं कराची आपल्यापासून नेलेलं आहे. कदाचित या पिढीत जमणार नाही. अभयराजांची, विलासराव उत्पातांची, मोहन काकांची पिढी आता हळूहळू संपत चालली, पुढची पिढी आली आहे, पुढच्या पिढीतही जमलं नाही. हा वारसा आपण आपल्या पुढच्या पिढीला संक्रमित करू, ही शपथ सांगू, पुढच्या पिढीला सांगू, पुढच्या पिढीला त्याच्या पुढच्या पिढीला सांगू द्या. अजून शंभर वर्षाने आपल्या सिंधू नदी आपल्याला परत मिळणार आहे हे नक्की आहे. नॉस्ट्राडेमसने भविष्य सांगितलेलं आहे, त्या भविष्याकडे आपण थोडीफार वाटचाल करतोय.
परंतु निद्रिस्त हिंदूंनी घरी राहून हिंदू राष्ट्र होणार नाही. त्यासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. त्यासाठी रक्तपात करणार आहोत होणार आहे. कदाचित या ठिकाणी उभे असलेल्या अनेकांची आहुती त्यात पडेल. बेहत्तर, पण आम्ही हिंदू राष्ट्र करू, आम्ही अखंड भारत करू, असा संकल्प या ठिकाणी मी सगळ्यांना व्यक्त करण्याची प्रार्थना करतो. यानंतर यानंतर ज्येष्ठ पत्रकार विलास राऊत.
ज्यावेळेस भारताची फाळणी झाली तेव्हा लोक म्हणाले की आता सिंधूला विसरा, तुमच्या स्नानाच्या मंत्रातून गंगेचे यमुनेचे सिंधूचे म्हणू नका. त्यावेळेस सावरकरांनी बरलं की ज्या सिंधू नदीच्या तीरावरती वेदांच्या रचना झाल्या ती सिंधू आम्ही कधीच विसरणार नाही. देवी तमे सिंधू, नदी तमे सिंधू, तुला आम्ही कधीच विसरणार नाही. आणि आज सिंधू नदीचं पाणी जे भारताच्या हक्काचं आहे पाणी, ते पाणी तुम्ही अडवू नका आणि तुम्ही तुमच्या वापरू नका आणि ते पाकिस्तानला द्या, असं पाकिस्तानचा अध्यक्ष म्हणतोय. तर त्याला आपण कठोरपणे उत्तर दिलं पाहिजे. आणि जे केव केवळ नेहरूंच्या मूर्खपणामुळे जे पाणी पाकिस्तानसाठी आरक्षित केलं आहे ते पाणी मोदी सरकारने अडवलेलं आहे. आणि या सिंधू नदीच्या जलविवादातूनच अखंड भारताची स्थापना होणार आहे असं मला ठामपणे वाटतं.
हिंदू राष्ट्र की, हिंदू धर्म की, सावरकर का क्या संदेश? नक्शे पर से नाम मिटा लो. मशाली हळूहळू विझू लागलेल्या आहेत. मशाल मिरवणूक पूर्ण झाली, मशाली विझू लागलेल्या आहेत, पण आमच्या हृदयामधली जी ज्वाला आहे ती या पिढीत विझणार नाही, ना पुढच्या पिढीत विझणार नाही, ना त्याच्या पुढच्या पिढीत विझणार नाही. दोन हजार वर्ष जगाशी झुंज देऊन ज्यू नावाच्या अत्यंत छोट्या जमातीनं इस्रायल नावाचं महाप्रचंड बलाढ्य राष्ट्र निर्माण केलं आणि हे बलाढ्य इस्रायल राष्ट्र साऱ्या अरब देशांशी झुंजत राहिलं, त्यांच्या उरावर बसलं, त्यांना पुरून उरलं. तसं आम्ही एक ना एक दिवस ही आमची गेलेली सिंधू नदी पुन्हा मिळवणार, अखंड हिंदुस्थान पुनश्च मिळवणार. मित्रांनो, यासाठी शपथ घ्यायची.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा नुसती जिलबी खाण्यासाठी नाही किंवा अजून काय हे शाकाहारी खाऊ का मांसाहारी खाऊ याच्यासाठी नाही. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा शत्रूच्या नरडीचा घोट घेऊन त्याचं रक्त प्राशन करण्याची प्रतिज्ञा घेण्यासाठी आहे, अखंड हिंदुस्थानची प्रतिज्ञा घेण्यासाठी आहे. कृपया माझ्या मागं आपण ही प्रतिज्ञा घ्या. हे भारतीय हुतात्म्यांनो, भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपण आमरण झुंजला, अनेकांनी फाशी सोसल्या, अंदमानचा कराल कारावास, दंडाबेडीच्या शिक्षा, वेताचे फटके, सर्व काही सहन केलं आणि हा देश स्वतंत्र केला. हे हुतात्म्यांनो, तुमच्या स्वप्नातील भारत देश तुकडे झालेला कधीच नव्हता. शहीद भगतसिंगांचं लाहोर हे आम्ही पुन्हा मिळवू. सिंधू नदी असलेला सिंध प्रांत पुन्हा भारतात आणू. ढाकेश्वरी देवी असलेलं ढाका शहर आणि संपूर्ण बांगलादेश पुन्हा भारतामध्ये मिळवून घेऊ. या जगामध्ये हिंदूंचं मानाचं राष्ट्र निर्माण करू. हे हुतात्म्यांनो, तुमचा अर्धा संकल्प आम्ही पूर्ण करू. या देशासाठी, या भगव्या ध्वजासाठी, या तिरंग्या ध्वजासाठी सर्वस्वाचे मोल देऊ. हेच तुमचे चरणी आम्ही आज प्रार्थना घेत आहोत, शपथ घेत आहोत. करके रहेंगे, करके रहेंगे, करके रहेंगे, करके रहेंगे. नक्शे पर से नाम मिटा लो, नक्शे पर से नाम मिटा लो, जला दो, जला दो, एक धक्का और दो.